नमस्कार, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे एबी मराठी न्यूज मध्ये. संपूर्ण महाराष्ट्रात महानगरपालिकेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि त्याच अनुषंगानं गेल्या अनेक दिवसांपासून मी पनवेलमध्ये आहे. पनवेलचं सध्याचं चित्र काय आहे? पनवेलमध्ये भाजप पिछाडीवर जाताना दिसतंय आणि महाविकास आघाडी जी आहे आता पुढे जाताना दिसते. त्याचे महत्वाची काय कारणं आहेत ती मी आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. खरं तर पनवेलचा जर विचार केला तर पनवेल हे मुंबईचं प्रवेशद्वार म्हटलं जातं. मात्र पनवेलमध्ये शेतकरी कामगार पक्षाचं प्राबल्य जे आहे ते अगदी सुरुवातीपासून राहिलेलं आहे. दोन हजार चोवीस जी काय विधानसभा निवडणूक झाली त्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे जे काही नेते आहेत बाळाराम पाटील त्यांचा पराभव झाला. त्यानंतर शेतकरी कामगार पक्षाची जी काही ताकद आहे ती पनवेलमधून कमी झाली आहे का अशा पद्धतीच्या चर्चा समोर येत होत्या. मात्र आपण सध्याच्या निवडणुकीचा जर विचार केला तर पनवेलकर बाळाराम पाटील यांच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेचा वचपा जो आहे तो महानगरपालिकेच्या निवडणुकीत भरून काढतील अशा पद्धतीचं चित्र आहे. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे खरं तर शेतकरी कामगार पक्ष ही पनवेलची अस्मिता आहे. या भागातील जो काही शेतकरी वर्ग आहे, कामगार वर्ग आहे, सर्वसामान्य मतदार आहेत ते शेतकरी कामगार पक्षाचे एकनिष्ठ आहेत. त्यामुळे खरं तर या सर्व मतदारांच्या मनामध्ये सल होती की बाळाराम पाटलासारखा स्वच्छ चारित्र्याचा माणूस या निवडणुकीमधून पराभव होतो. या पराभवाची कारण अनेक आहेत. जेव्हा बाळाराम पाटलांचा पराभव झाला दोन हजार चोवीस ला तर तो पराभव मतदारांनी केला नाही तर तो ईव्हीएम मशीनमुळे झाला, तो मतचोरीमुळे झाला. अशा पद्धतीने लोकांच्या मनामध्ये सल आहे आणि ती सल जर भरून काढायची असेल तर आपल्याला आता या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या म्हणजेच महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभं राहायचं आहे. अशा पद्धतीची काही मतं आहेत तिथल्या लोकांची आहेत. लोक अशा पद्धतीने आता उघड बोलतायत आणि त्याचं मुळं खरं तर आता भाजप जे आहे ते कुठं बॅकफूटवरती जाताना पनवेलमध्ये दिसतंय. त्याचं दुसरं एक महत्वाचं कारण असं आहे की भाजप ज्या पद्धतीचं राजकारण संपूर्ण महाराष्ट्रात करतंय त्याचाच एक भाग म्हणजे त्यांनी पनवेलमध्ये सुद्धा तसं केलेलं आहे. काय केलेलं आहे तर भाजपचे जवळजवळ सहा नगरसेवक जे आहेत ते बिनविरोध केलेले आहेत आणि बिनविरोध झाल्यानंतर लोकांमधून अशा प्रतिक्रिया आल्या आहेत की आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार दिलेला आहे, लोकशाहीने आम्हाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, मात्र भाजप जे आहे ते वेगवेगळ्या मार्गाने आमचा मतदानाचा हक्क हिसकावून घेतंय आणि त्याची सल मतदारांमध्ये आहे, त्याचा राग मतदारांमध्ये आहे. खरं तर भाजपचे सहा जे नगरसेवक आहेत ते बिनविरोध झाले, त्याच्या पाठीमागे लोकांमध्ये वेगवेगळ्या चर्चा आहेत. दबावाचं राजकारण केलं गेलं, आमिष दाखवली गेली. खरं तर पनवेलमध्ये फिरताना एका एका नगरसेवकाला जवळजवळ पाच पाच कोटी रुपये दिले गेले अशा पद्धतीच्या चर्चा लोकांमध्ये आहेत. आणि त्यामुळे खरं तर तुम्ही नगरसेवकांना पाच पाच कोटी रुपये देऊन जर आमचा मतदानाचा हक्क हिरावून घेत असाल तर या निवडणुकीमध्ये आम्ही भाजपला त्यांची जागा दाखवून देऊ अशा पद्धतीची चर्चा जी आहे मतदार करतायत आणि त्यामुळे खरं तर आता भाजप पनवेलमधून बॅकफुटला जाताना दिसतंय.
खरं तर तिसरा महत्त्वाचा विषय म्हणजे शेतकरी कामगार पक्षानं यावेळेस बाळाराम पाटलांनी वैयक्तिक चांगल्या पद्धतीची महाविकास आघाडीची मोठ बांधलेली आहे. खरं तर विधानसभेला बाळाराम पाटलांना फटका बसल्यानंतर बाळाराम पाटील किंवा संपूर्ण महाविकास आघाडीचे जे काही घटक पक्ष आहेत त्यांनी एकत्रित बसून भाजपला आव्हान देण्यासाठी, भाजपला रोखण्यासाठी संपूर्ण महाविकास आघाडीचं एक पॅनल उभारलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं जागा वाटप, ज्या त्या पक्षाचा योग्य सन्मान राखत खरं तर महाविकास आघाडी संपूर्ण ताकदीनं भाजपच्या विरोधात लढताना दिसते. काँग्रेस असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल, मनसे असेल, इतर सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत मनसेला सुद्धा यामध्ये सामावून घेतलेलं आहे आणि हे सगळं जोडून आणण्यामध्ये बाळाराम पाटलांना यश मिळालेलं आहे. आणि खरं तर बाळाराम पाटलांची जी काही स्वच्छ सुंदर प्रतिमा आहे त्या प्रतिमेचा फायदा या निवडणुकीमध्ये खरं तर महाविकास आघाडीला होईल अशा पद्धतीचं चित्र इथं दिसतंय. भाजपच्या विरोधात रोष असलेलं चौथं महत्वाचं कारण आहे की भाजप सातत्यानं सांगतंय की आम्ही पनवेलमध्ये खूप मोठ्या पद्धतीचा विकास केला आहे. खरं तर ते सांगतायत की महानगरपालिकेची जी काही नवीन बिल्डिंग आहे त्याला आम्ही तीनशे कोटीच्या आसपास निधी आणलेला आहे. नवी मुंबईचं विमानतळ या ठिकाणी मोठ्या पद्धतीत बांधण्यात आलेलं आहे. बस स्थानके जे आहेत, बस थांबे जे आहेत ते आम्ही या ठिकाणी बांधण्यात बांधलेले आहेत. मात्र लोकांमधून मात्र या संदर्भात वेगळ्या चर्चा आहेत. खरं तर तुम्ही महानगरपालिकेचं तीनशे कोटीचं सुसज्ज शासकीय इमारत बांधलेली आहे, मात्र इथल्या आमच्या माता भगिनींना लघुशंकेला जाण्यासाठी मुताऱ्या साध्या बांधता आल्या नाहीत. हा रोष खरं तर लोकांमधून येतोय. विमानतळ बांधले, नवीन नवीन मुंबई विमानतळ बांधले इथं, मात्र पनवेलची जी अस्मिता आहे ती दिबा पाटील आहे. दिबा पाटीलांवरली जीव लावणारी पनवेलची माणसं आहेत, त्यांना खरं तर नवीन मुंबईला नवीन मुंबई विमानतळाला दिबा पाटलांचं नाव देणं अपेक्षित होतं. मात्र आजही भाजपच्या वतीनं दिबा पाटलांचं नाव मुंबई विमानतळाला दिलं गेलं नाही. या उलट फक्त आश्वासन देण्यात आली, पंचवीस डिसेंबरला विमान उडण्यापूर्वी तिथं उद्घोषणा होईल की दिबा पाटील विमानतळावरती आपलं स्वागत आहे. मात्र तशा पद्धतीचं कोणतंही चित्र किंवा तशा पद्धतीची कोणतीही घोषणा विमानतळावर झाली नाही. त्यामुळे इथले नागरिक संतप्त आहेत, भाजपच्या विरोधात ते आवाज उठवत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे नवीन मुंबई विमानतळाला नरेंद्र मोदी किंवा अडाणीचं नाव दिलं जाईल अशा पद्धतीची खाली चर्चा आहे. त्यामुळे सुद्धा हे सगळं जे आहे ते भाजपच्या विरोधात जाऊन महाविकास आघाडीकडे लोकांचा कल झुकताना दिसतोय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे महानगरपालिकेच्या शाळांची अवस्था इथली वाईट आहे. अनेक जे काही उपजिल्हा रुग्णालय आहेत त्यांच्या अवस्था वाईट आहेत. रस्ते आहेत ते खड्डेमय आहेत, लोकांना पाणी येत नाही प्यायला. खरं तर भाजप एका बाजूला कोटीची कोटीची उड्डाणं घेते, मात्र पनवेल मधल्या सामान्य नागरिकांना अजून पिण्यासाठी वनवन होते. खरं तर ऐन दिवाळीमध्ये जे अभ्यंग स्नान असतं, आपल्या बहीण आपल्या भावाला बोलवते आणि त्याला आंघोळ घालते, पवित्र स्नान मानलं जातं. मात्र अभ्यंग स्नानासाठी सुद्धा पनवेलकरांना पाणी मिळालं नाही. त्यामुळं खरं तर पनवेलमधल्या ज्या काही भगिनी आहेत, लाडक्या बहिणी आहेत प्रामुख्याने शासनाच्या, त्या आता भाजपवरती नाराज असल्याचं चित्र आहे आणि त्याचा जो फटका आहे तो भाजपला या निवडणुकीमध्ये बसेल अशा पद्धतीचं चित्र आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे पनवेलमध्ये एकंदरीत आताची आपण सध्याची परिस्थिती बघितली तर जे काय मत चोरीचा मुद्दा आला होता प्रामुख्याने तो बाळाराम पाटलांनी लावून धरला होता आणि त्यांनी महान जसा विधानसभेला आपला फटका बसला मत चोरीचा, ईव्हीएम मशीनचा, तसा फटका बसू नये यासाठी त्यांच्या संपूर्ण टीमने अगदी चांगल्या पद्धतीने नियोजन केलं आहे. बूथ यंत्रणा स्ट्रॉंग लावलेली आहे. जी काही मतांची आकडेवारी आहे किंवा ज्या ठिकाणी मत चोरी झाली आहे, दुबार तिबार अशा पद्धतीची जी काही मतं आहेत ते निवडणूक आयोगाकडे जाऊन चांगल्या पद्धतीत छाननी करून घेतलेली आहे आणि त्यामुळे एकंदरीतच शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडी या निवडणुकीत पुढे सरकताना दिसते आणि त्याउलट भाजपबद्दलचा रोष जो मात्र आहे तो वाढताना दिसतोय. खरं तर भाजप ज्यांच्या नेतृत्वामध्ये हे निवडणूक लढते ते आमदार प्रशांत ठाकूर यांच्यावरती भूखंड चोरीचे आरोप आहेत. ते आरोप आता ते कशा पद्धतीनं पुढे घेऊन जात आहेत किंवा ते आरोप लोकांमधून सुद्धा बोलले जात आहेत, त्यामुळं भाजपच्या विरोधात इथं तीव्र नाराजी आहे आणि या सगळ्याचा फायदा जो आहे तो या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला होताना दिसतोय. मात्र या सगळ्यामध्ये महाविकास आघाडीची सगळ्यात भक्कम बाजू आहे म्हणजे ती बाळाराम पाटील यांची असलेली स्वच्छ प्रतिमा, कारण एवढा स्वच्छ चारित्र्याचा, एवढा आपला वाटणारा माणूस पनवेलकरांनी यापूर्वी कधी सुद्धा बघितला नाही आणि बाळाराम पाटलांचा जो काही पराभव झालेला आहे त्याची सल इथल्या लोकांच्या मनामध्ये आहे. ती सल भरून काढण्याचा जो काही ठाम निर्णय जो आहे तो पनवेलकरांनी सध्या घेतलेला दिसतोय. दुसरे एक ऑब्झर्वेशन असं आहे की पनवेलचा जो काही ग्रामीण भाग आहे, महानगरपालिकेला जोडलेला ग्रामीण भाग, त्या ग्रामीण भागामध्ये शेकापची ताकद खूप मोठी आहे. मात्र शहरामध्ये सुद्धा आता भाजपच्या विरोधातलं जे काही वातावरण आहे त्यामुळं लोक चांगला पर्याय म्हणून शेतकरी कामगार पक्षाकडे बघायला लागलेले आहेत, महाविकास आघाडीकडे बघायला लागलेले आहेत आणि त्याचा परिणाम म्हणून या निवडणुकीमध्ये आजच्या घडीला तरी ही निवडणूक महाविकास आघाडीच्या बाजूने केलेली दिसते आणि भाजप या निवडणुकीमधून बॅकफुटला जाताना दिसते. तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही जर पनवेलमध्ये असाल, पनवेलमधून हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या प्रभागामध्ये काय समस्या आहेत, तुम्हाला पनवेलची ही निवडणूक कुठल्या अंगाने जाताना दिसते, हे सगळं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच पद्धतीचं पनवेलचं संपूर्ण निपक्षपातीपणे विश्लेषण पाहण्यासाठी, बातम्या बघण्यासाठी, ग्राउंड रिपोर्ट पाहण्यासाठी आमच्या एबी मराठीला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.